आई ही आईच असते, ती आपल्या लेकरांसाठी काहीही करू शकते. प्रत्येक आईला आपल्या जीवापेक्षा लेकरांचा जीव महत्त्वाचा असतो. या व्हिडिओमध्ये तुम्हाला असंच काही दिसेल. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमधून तुम्हाला पाहायला मिळेल की लेकराची किती काळजी आहे हे तुम्हाला दिसेल. एक आई आणि तिचा मुलगा गाडीवरून प्रवास करत असताना वरून पाऊस पडत असताना मागे बसलेली आई त्याच्या डोक्यावर एक कागदाचा तुकडा धरते आणि त्याला पावसापासून वाचवते. दरम्यान यावेळी मागे बसलेली आई पावसात भिजताना आपल्याला दिसत आहे. यावरून प्रत्येक आई लेकराची किती काळजी घेते हे आपल्या लक्षात येईल. आई सगळ्यांची जागा घेऊ शकते, पण आईची जागा कोणी घेऊ शकत नाही, असं कॅप्शन या व्हिडिओला टाकण्यात आलेलं आहे. तर खूप भावनिक कमेंट नेटकऱ्यांनी या व्हिडिओवरती केलेले आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की ती स्वतः पावसात भिजत आहे, परंतु आपल्या लेकराला ती पावसापासून वाचवत आहे, असं दृश्य तुम्हाला इथं पाहायला मिळत आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल होत आहे.